पण सध्याची सिच्युएशन बघता माहीत नाही तिथे काय होणार आहे, कारण की तुम्हाला माहिती आहे सध्याची सिच्युएशन काय चालू आहे अफगाणिस्तानमध्ये. <laughs> अमिताभ बच्चन, <laughs> सलमान खान,
अमिताभ बच्चन सलाम برسن، امیر خان سلام برسن، ها سلمان خان سلام برسن.
Aishwarya Rai,
زنات چی اسم زنات چیه؟
<laughs> Basanti.
بسنتی سلام برسن.
What is your name?
My name is Vishal.
Vishal, Vishal, very good, Vishal.
Vishal. Yeah, love India.
Double like, double like.
What is your name?
مائدة.
Amaidi?
مائدة.
Maiti? My name is Vishal. शुभ सकाळ मित्रांनो, iran सिरीजच्या परत एका नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. माझं नाव आहे विशाल. लास्टचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर सांगा. असे चांगले चांगले व्हिडिओ चॅनलवरती येणार आहे. आता मी आहे मशाद या सिटीमध्ये, second most populated city in Iran आणि मोस्ट रिलिजियस सिटीसुद्धा तुम्ही म्हणू शकतात. तर मी आहे आता मशादमध्ये. आता यार सकाळी सकाळी निघालो आहे आपण एका एम्बेसीमध्ये, एम्बेसीने ॲक्च्युली काउन्सुलेटमध्ये व्हिसा अप्लाय करायसाठी. आता कुठल्या काउन्सुलेटमध्ये निघालो आहे हे मी थोडं सस्पेन्स ठेवतो आहे, थोडं सस्पेन्स खेळू ना. अर्थात ते काही सस्पेन्स राहणार नाही आहे, कारण की टायटल थंबनेलमध्ये ते सगळ्या गोष्टी येणारच आहेत. पण तरी जाऊ आता काउन्सुलेटमध्ये, बघू तिकडे आपल्याला व्हिसा मिळतोय नाही मिळत आहे, काय सीन होतोय. हे मी दुसऱ्यांदा करतोय ॲक्च्युली, म्हणजे दुसऱ्यांदा दुसऱ्या देशामध्ये कुठल्या तरी एका दुसऱ्या देशाचा व्हिसा अप्लाय करायचा प्रयत्न करतोय. लास्ट टाइम मी उझबेकिस्तानमध्ये ट्राय केला होता किर्गिस्तानसाठी, पण तेव्हा काही मला व्हिसा मिळाला नव्हता. मिळाला नव्हता म्हणजे तो खूप जास्त महाग मिळत होता मला, तर मी किर्गिस्तानचा व्हिसा तेव्हा घेतला नाही. बघू आता काय होतंय ते. इथून मी स्नॅप बुक करतो, स्नॅप बुक करून आपण जाऊ काउन्सुलेटपर्यंत आणि तिथे गेल्यावरती बघू काय सीन होतं ते. आजचा दिवस पण इंटरेस्टिंग राहणार आहे, तर व्हिडिओ लास्टपर्यंत जरूर बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करा, बेल आयकनला पण प्रेस करा. iran सिरीज इंटरेस्टिंग होणार आहे, तर iran सिरीजला शेवटपर्यंत नक्की फॉलो करा, है ना. आता वाजले सकाळचे 8:20 आणि ऊन वगैरे पडलं यार मस्त, तर छान वाटतंय, थंडी वाजत नाही आहे जास्त. अशी काही ट्रॅफिक आहे तरी बऱ्यापैकी ट्रॅफिक आहे यार सकाळी सकाळी, सही आहे.
अफगाणिस्तान तर अजिबातच माझ्या आयटनरीमध्ये नव्हता, पण म्हटलं आता एवढ्या लांब आलेलोच आहे आणि इथून अफगाणिस्तान एवढं जवळ आहे, तर एकदा ट्राय करून बघायला काय हरकत आहे.
मित्रांनो फायनली स्नॅप मिळाली आपल्याला आणि आता काय सस्पेन्स खेळायचं म्हटलं सांगूनच टाकावं तुम्हाला. निघालोय आता अफगाणिस्तान काउन्सुलेटमध्ये, बघू तिकडे जाऊन आपल्याला व्हिसा मिळतोय की नाही मिळत आहे, काय सीन आहे. तसं बघायला गेलं तर इंडियन्सला व्हिसा फ्री आहे, मी बऱ्याचशा लोकांकडून ऐकलेलं आहे. पण सध्याची सिच्युएशन बघता माहीत नाही तिथे काय होणार आहे, कारण की तुम्हाला माहिती आहे सध्याची सिच्युएशन काय चालू आहे अफगाणिस्तानमध्ये. पण बघू, ट्राय करू आणि ॲडव्हेंचर होणार आहे मला माहिती आहे, पण त्याच्यासाठीच आपण इथं आलो आहे ना. तर बघूया, निघालोय आता एक 2 ते 5 मिनिटामध्ये पोहोचून जाऊ आपण. असा काही माहोल आहे सगळा बाहेरचा.
तर मित्रांनो, फायनली डॉक्युमेंट वगैरे सबमिट केले. काउन्सिलेटच्या बाहेर आहे आता, म्हणजे थोडासा लांब आहे, कारण की तिथे व्हिडिओ वगैरे अलाउड नाही आहे. तर काय झालं, काय होणार आहे, या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. आता मी स्नॅप बुक केलेली आहे. इथून आपण एका ठिकाणी जाणार आहे, तिथे आपण बघू आपल्याला काय बघायला मिळतं. अजून थोडंसं मशादला एक्सप्लोअर करू. मस्त ऊन आहे आज, तर थंडी एवढी वाजत नाही आहे. आणि विजाचा काय सीन आहे, मी सगळ्या गोष्टी तुम्हाला याच व्हिडिओमध्ये सांगणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आता बस वेट करतोय माझ्या टॅक्सीचा. असा काही इथे माहोल आहे पूर्ण आणि ऊन पडलेलं आहे छान. तर मित्रांनो, फायनली स्नॅप भेटली आपल्याला आणि इथून जाणार आहे आपण आता कोसंगी पार्कला. कोसंगी पार्क म्हणून इथे एक जागा आहे, एक पार्क आहे I think, छोटंसं, छोटं म्हणजे मोठं आहे. तर बघू, इकडे बऱ्याचशा गोष्टी आहेत बघण्यासारख्या. पण जसं मी तुम्हाला सांगितलं की मशाद एक रिलिजियस सिटी आहे, तर इकडे खास करून लोक म्हणजे श्राईन बघण्यासाठी येतात, म्हणजे तिकडे व्हिजिट करायला जास्त लोक येतात. पण त्याच्या व्यतिरिक्त इथे बऱ्याचशा गोष्टी आहेत की तुम्ही इकडे एक्सप्लोअर करू शकतात. आणि ट्रॅफिक यार इकडे जबरदस्त आहे, तुम्ही बघू शकता तिकडे ट्रॅफिक, बऱ्यापैकी ट्रॅफिक आहे. You know any song, any गाना? ये दोस्ती हम नहीं तोड़ेंगे, छोड़ेंगे दम मगर तेरा साथ ना छोड़ेंगे.
ड्रायव्हरसोबत गप्पा मारत, गाणे गात शेवटी पोहोचलो मी कोहसंगी पार्कला.
तर यार फायनली पोहोचलोय मी इकडे कोसंगी पार्कला. मोठासा पार्क आहे यार, गर्दी अजिबात नाही आहे. झाडी वगैरे आहे बऱ्यापैकी, बेंचेस वगैरे टाकलेले आहेत असे मोकळं मोकळं आहे, चांगलं आहे. तिकडे डोंगर आहे मोठासा. ॲक्च्युली ना मला परत 2 वाजता जायचं आहे काउन्सिलेटमध्ये, तर माझ्याकडे वेळ होता 2 ते 2.5 तासाचा. तर म्हटलं की चला थोडंसं एक्सप्लोअर करून घेऊ. आहे आपण मशादमध्ये, माहीत नाही परत कधी यायचं, आपल्याला चान्स मिळेल. इराणमध्ये जेवढं जास्त एक्सप्लोअर करता येईल तेवढं एक्सप्लोअर करण्याचा प्रयत्न करतोय. बाकी छान आहे, म्हणजे व्यवस्थित आहे. I think संध्याकाळी वगैरे इकडे जास्त गर्दी होत असेल. अशा टाईपचे बरेचसे पार्क आहे ना मी उझबेकिस्तानमध्ये बघितले होते, त्याच्यानंतर तजिकिस्तान, इवन कझाकिस्तानमध्ये पण. आणि साऊथ ईस्टमध्ये जर तुम्ही गेले ना तर व्हिएतनाम, इंडोनेशियामध्ये पण तुम्हाला अशा प्रकारचे मोठे मोठे पार्क बघायला मिळतील. माहीत नाही यार, या सगळ्या देशांमध्ये ही सगळी कन्सेप्ट आहे की मोठे मोठेसे पार्क करून ठेवतात, म्हणजे मोकळं असतं असं, जास्त काही नसतं तिथे, पण भारी आहे. आणि इथे एंट्री तिकीट नाही आहे मेन म्हणजे, फ्री ऑफ कॉस्ट आहे सगळ्यांसाठी, म्हणजे लोकलसाठी पण फ्री आहे आणि <laughs> फॉरेनरसाठी पण फ्री आहे. तर ही एक गोष्ट चांगली आहे. इथे फाउंटेन आहे, I think fountain show वगैरे होत असेल संध्याकाळी वगैरे, रात्री, माहीत नाही.
तर यार चलता चलता आहे ना इकडे एक म्युझियम पाशी आलेलो आहे, खोरासान ग्रेट म्युझियम नावानी आहे. बघू जर कधी एंट्री फी नसेल तर जाऊया. तसं यार जास्त मी म्युझियम लवर नाही आहे, पण ठीक आहे, जर कधी फ्री ऑफ कॉस्ट असेल तर जाऊन बघायला काय हरकत नाही आहे ना. आणि त्यात जर कधी व्हिडिओ शूटिंग करू दिली तर वेल अँड गुड, अजून तुम्हाला दाखवता येईल मला की आतमध्ये काय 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 नाही आहे. तर मित्रांनो कसं होतं म्युझियम? भारी होतं ना, जबरदस्त होतं ना. <laughs> मी गेलोच नाही म्युझियममध्ये ॲक्च्युली, कारण आतमध्ये गेल्यावरती कळालं की 2 लाख तोमांची तिकीट आहे. मी त्यांना विचारलं, म्हटलं व्हिडिओ वगैरे काढता येतील का, फोटो वगैरे काही काढता येतील का, मला माझ्या ऑडियन्सला दाखवायचं आहे आतमध्ये काय आहे काय नाही आहे नेमकं. नाही म्हणे नाही, व्हिडिओ नाही काढता येणार. म्हटलं मग नाही, मला पण नाही बघायचं, मी चाललो आल्या पावली परत रिटर्न आलो मग मी. आणि आता बघूया इथे अजून काय, मला यार अजून 1-1.5 तास 2 तास टाइमपास करायचा आहे, तर बघू फुकट जे जे असेल ते बघून घेऊ यार. नाही म्युझियम ठिकाणी यार एवढे जास्त पैसे द्यायला म्हणजे मला नाही आवडत, म्हणजे मला इंटरेस्ट नाही ॲक्च्युली. बाकीच्यांना असेल ते करत असतील यार. मागे एक सिक्युरिटी गार्ड होता यार, त्याला विचारलं इकडे काय, म्हटलं आतमध्ये एक छोटासा रस्ता होता, तिकडून आत घुसायचं होतं मला. त्याला विचारलं, म्हटलं काय, म्हणे नथिंग. <laughs> म्हटलं काहीच नाही म्हणे पुढे. म्हटलं काहीच नाही आहे, काहीच नाही म्हणे, फक्त डोंगर आहे म्हणे. म्हटलं हा काही तर आहे, म्हटलं फोटो वगैरे तर काढू शकतो जाऊन. हां फोटो वगैरे काढू शकतो म्हणे, काय विषय नाही. म्हटलं बस तेच तर विचारतोय आता तुला, काय नाही. लोक काय नाही इथले, इंग्लिश नाही कळत त्यांना, तर ट्रान्सलेट करून सांगावं लागतं, बाकी काही प्रॉब्लेम नाही तसा. हा इकडे मोठासा डोंगर आहे बघा, डे ट्रिपसाठी चांगलं आहे, म्हणजे वॉकिंग पण होते आणि बऱ्यापैकी फिरता पण येतं. मला तर गरम होतं आहे, ऊन बऱ्यापैकी आहे, थंडी पण आहे, पण ऊन असल्यामुळे आणि मी कंटिन्युअसली वॉक करतो आहे त्याच्यामुळे आता गरम होतं आहे. तर जॅकेट काढून ठेवू का काय करू कळत नाही, पण जॅकेट काढलं ना तर जॅकेट ठेवायला माझ्याकडे जागा नाही आहे, बॅग फुल आहे माझी. एनिवेज 2-4 फोटो काढतो इथे मस्त इंस्टाग्रामसाठी. इंस्टाग्रामला जर फॉलो नसेल केलं ना तर इंस्टाग्रामला फॉलो करा, तिथे चांगल्या चांगल्या पोस्ट मी टाकत असतो. बाकी 2-4 फोटो काढतो इथे आणि भेटतो तुम्हाला.
तर व्हिडिओ बघत बघत इथपर्यंत आलाच असाल तर यार आपल्या हक्काच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या एका लाईकनी, तुमच्या एका सबस्क्राईबनी ना मला मोटिवेशन मिळतं आणि मी अजून चांगले चांगले व्हिडिओ तुमच्यासाठी बनवण्याचा नक्की प्रयत्न करेल.
तर यार थोडं चढत चढत वरती आलो, चढत चढत म्हणजे पायऱ्या चढत चढत
बड़ा हरामी हो बेटा।
दम लागला यार आता. आणि असा डोंगर आहे, अशा पायऱ्या केलेल्या आहेत, स्टीफ आहेत. मी काही जात नाही यार एवढ्या वरतीपर्यंत आता, कारण की यार उतरायला परत जीवार येतं खूप. तर इथूनच दाखवतो तुम्हाला हा असा डोंगर आहे आणि I think इथून असं पाणी जात असेल खाली फ्लो होऊन, आणि इथून व्ह्यू मिळतोय पूर्ण. चला 2 पायऱ्या जाऊ वरती. इथून आहे ना तुम्हाला व्ह्यू मिळतोय बघा मशाद सिटीचा, थोडाफार मिळतोय, खूप नाही आहे कारण की जास्त उंच नाही आहे आपण.
असा काही व्ह्यू आहे माझ्या मागे आणि इथून तुम्ही अजून वर जाऊ शकता, पण मी नाही जाते. चला निघू खाली आता. यार मला तर लागली भूक, कारण की मी सकाळी चहा वगैरे कॉफी वगैरे काहीच नाही घेतला, तसंच निघालेलो आहे. तर जाऊ आता थोडंसं परत असं गोल फिरून आणि बघू काहीतरी चहा कॉफीचा काही मेळ लागतोय का. यार कॉफी पाहिजे नाही तर चहा पाहिजे, काहीतरी पाहिजे यार, पोटात काहीतरी पाहिजे आता. चला पटापट जाऊ. आणि हे बघा तुम्हाला एक दाखवतो, आणि इथे बघू शकता यार हा पूर्ण बर्फ आहे सगळीकडे, इकडे पूर्ण बर्फ बर्फ जमा झालेला आहे, कारण की डोंगराच्या जवळ आहे. आणि इकडे आता सध्या विंटर स्टार्ट झालेला आहे, ऑलमोस्ट स्टार्ट झालेला आहे. आणि I think पुढच्या महिन्यामध्ये इथे स्नोफॉल पण होऊ शकतो, माहीत नाही पुढच्या महिन्यात म्हणजे कधी पण इथे स्नोफॉल होऊ शकतो. हा असा पूर्ण बर्फ जमा झालेला आहे इथे.
لا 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 لا.
<laughs> शोले शोले शोले. <laughs> फोटोग्राफी. हा सलाम, say hi to India, Mumbai. सलाम सलाम.
شکران شکران.
<laughs> अमिताभ बच्चन, <laughs> सलमान खान,
امیتاب بچن سلام برسن. امیر خان سلام برسن. ها سلمان خان سلام برسن.
ऐश्वर्या राय,
زنات چی اسم زنات چیه؟ بسنتی بسنتی سلام برسن.
<laughs> Basanti. <laughs> Thank you, nice, तशक्कुर.
شکران شکران.
तर मित्रांनो बघितलं तुम्ही की इथले लोक खूप जास्त फ्रेंडली आहे आणि खास करून जर तुम्ही इंडियन्स असाल आणि तुम्ही सांगितलं की तुम्ही हिंदुस्थानमधून आलेले तर ते चांगल्या प्रकारे तुम्हाला ग्रीट करतात, चांगल्या प्रकारे तुम्हाला ट्रीट करतात.
دوربین رفیده نگاه ولی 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 دوربین رفیده دوربین چیه؟
चांगलं वाटलं इथे. तशक्कुर तशक्कुर, शुक्रान, thank you, तशक्कुर,
شکران شکران. یا من الله. عراقی چی هندی چی میگن؟ خداحافظ.
खुदा हाफिज, खुदा हाफिज, खुदा हाफिज.
خداحافظ.
चला चलूया पुढे, निघूया इथून, कारण की ॲज यार इथे माझ्यासाठी काही नाही आहे, म्हणजे लहान मुलांसाठी आणि फॅमिलीसाठी आहे. मस्त इथे मुलांना घेऊन या, तुम्ही फिरू शकतात. मी इथे एकटाच आलेलो आहे. <laughs> तर यार चालता चालता आलो मी खाली, ऑलमोस्ट थोडासा एक्झिट जवळ आलेलो आहे. हे या साईडला टीटी टेबल वगैरे ठेवलेले आहेत यार, मस्त आहे यार, क्या बात आहे. एका लाईनीमध्ये टेबल्स ठेवलेले आहेत आणि लोक इथे टीटी खेळत आहेत. मी जेव्हा पुण्याला होतो ना तेव्हा माझ्या ऑफिसमध्ये टीटी टेबल होता, तर तेव्हाची आठवण आली मला की तेव्हा मी ऑफिसमध्ये असताना टीटी खेळायचो. इथे सगळेजण टीटी खेळत आहेत.
यार बऱ्याच वर्षानंतर मी सुद्धा टीटी टेबल बघत होतो, तर म्हटलं बघूया काही जमतंय का, काही चान्स भेटतोय का हात साफ करायला.
चला Hindustan, India, India, Mumbai, Mumbai. सलाम वालेकुम, सलाम वालेकुम,
سلام.
آقای انگلیس.
सलाम वालेकुम.
سلام علیکم. گوشی گوشی به چند قیمت بگو بگو اما ما بگیر دیگه.
खिदमत.
خدا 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 خدا
Mumbai, Mumbai. सलाम मुंबई, मुंबई.
मुंबई. मुंबई.
Sridevi, Sridevi, Amitabh Bachchan, Shahrukh Khan, Salman Khan. You look like a Salman Khan.
Salman Khan.
Fit, fit.
Yes, yes. Agra, Agra, Jaipur, Delhi.
Agra, Delhi.
Yes.
Mumbai?
Taji. No, no, Bombay, no.
Mumbai, no. Ah.
Only Agra, Jaipur, Delhi.
Agra, Delhi.
Tamam. Finish.
Tamam, finish. India is big.
Big, yes, big. India big.
به هندوستان ببر بگو امورهیم جاندارم خلبان آقا حسن آقا آقا دیقان.
Welcome for my country.
Iran.
What is your name?
My name is Vishal.
My name is
Vishal, Vishal. Very good, Vishal.
Yeah.
Double like, double like.
Like, share, subscribe.
Hi, hi, India people. Hi. <laughs> India is best country.
क्या बात है.
Best country, yes, yes,
India is the best country. And India, Iran, दोस्त.
Iran दोस्त, friend.
Friend.
Yes.
India friend.
Is my friend.
طبق تمدن کوروش کبیر هندوستان نصفش از آن امپراتوری ایران بود. قدیم قدیما کوروش کبیر.
Okay. <laughs> तुम्ही बघितले यार, इकडे लोक किती जास्त फ्रेंडली आहे. इकडे मी फिरत होतो, इथे लोक टीटी खेळतायत सगळेजण आणि बुजुर्ग लोक आहेत सगळे, पण ते खूप जास्त फ्रेंडली आहे.
هندوستان ایران برو.
Nice bro, nice, nice. Yes.
I am playing after many years.
Oh.
तर यार खूप चांगला वाटलं, खूप वर्षानंतर टीटी खेळलो मी इथे आणि मजा आली. चला निघूया. आहा, चाय, इराणी चाय, क्या बात है, क्या बात है. Thank you.
Nush.
तशक्कुर, तशक्कुर.
It's warm.
Yeah, it's warm. Yeah. मित्रांनो, चहा दिली त्यांनी मला. यार याला म्हणतात इराणी हॉस्पिटॅलिटी. इथले लोक खूप जास्त फ्रेंडली आहे, खास करून इंडियासाठी. मी परत परत तुम्हाला सांगतोय कारण या सगळ्या गोष्टी मी मागच्या 2 दिवसामध्ये एक्सपिरियन्स केल्या आहेत. या थंडगार वातावरणामध्ये गरमागरम इराणी चाय, वा.
कॅमेऱ्याची बॅटरी चेंज करायला थांबलो होतो यार, तेवढ्यात एक इराणी मुलगी आली. खूप जास्त क्युरियस होती, पण ना तिला हिंदी येत होतं आणि ना मला फारसी.
What is your name?
مائده.
Amaidi?
مائده.
Maiti? My name is Vishal. Vishal.
خوشبختم.
And I'm from India. Traveling here. Yeah? You know Hindi? Urdu? Urdu speaking? No, no Urdu. Okay. No Urdu. Urdu समझता है? आप समझते हैं? आप कहाँ से हो?
अफगान है.
अफगानिस्तान? मैं अफगानिस्तान जा रहा हूँ अभी.
अभी मैं अफगाणिस्तान काउंसलेट से आया.
काबुल दे.
जसं मी आधीच्या व्हिडिओजमध्ये सांगितलं की मशाद एक बॉर्डर टाऊन आहे आणि अफगाणिस्तानची बॉर्डर इथून जवळ आहे. तर बरेचसे अफगाणी इराणमध्ये काम करतात, खास करून मशादमध्ये. बरेचसे लोक इथे बिझनेस करतात, काही लोक इथे जॉब करतात. कारण की तुम्हाला माहिती असेल की मागच्या 30 ते 40 वर्षापासून अफगाणिस्तानमध्ये फक्त चालू आहे युद्ध, युद्ध आणि युद्ध.
तर मित्रांनो, मशाद आहे ना यार, मला चांगली भली मोठी सिटी वाटली यार. म्हणजे बऱ्यापैकी मोठी सिटी आहे, म्हणजे चांगले मोठे मोठे रोड्स आहे इकडे, बऱ्यापैकी जास्त ट्रॅफिक आहे, गाड्या भरपूर आहेत इकडे, खूप जास्त गाड्या आहेत. आणि हा जो एरिया आहे ना आता जिथे मी आहे सध्या, तो मला बऱ्यापैकी जास्त डेव्हलप्ड एरिया वाटतो. इथे मोठ्या मोठ्या बिल्डिंग्स तुम्हाला बघायला मिळतील, चांगले चांगले मॉल्स आहेत. हे बघा, हे मोठ्या मोठ्या बिल्डिंग्स आहेत इकडे. आणि म्हणजे यार मी टीव्हीत बघितलं होतं की जे दाखवतं इराणमध्ये की थोडंसं असे तुटके मुटके घरं, छोट्या छोट्या बिल्डिंग्स वगैरे, यार असं काही नाही आहे. बऱ्यापैकी डेव्हलप कंट्री आहे यार. म्हणजे हे तर मी तुम्हाला मशाद दाखवतोय, डेफिनेटली तेहरान याच्यापेक्षा जास्त डेव्हलप राहणार आहे. तर यार जे काही आपण बघतो ना मीडियामध्ये, त्या सगळ्याच गोष्टी तंतोतंत खऱ्या असतातच असं नाही आहे. हे मी तुम्हाला भरपूर वेळा सांगितलं आहे माझ्या आधीच्या व्लॉग्समध्ये, म्हणजे हिंदी व्लॉगमध्ये. ही तर आपली पहिली मराठी सिरीज आहे, पण हां म्हणजे जे आपल्याला मीडियामध्ये दिसतं तसं बिलकुल कधीच नसतं आणि नेमकं त्याच्या उलटच सगळं असतं, है ना. <laughs> स्ट्रेंज. हे बघा ना तुम्ही किती प्रॉपर डेव्हलप केलेले आहेत रोड्स वगैरे. इथे चालण्यासाठी सेपरेट त्यांनी पाथवे बनवला आहे, मध्ये गाड्या आहेत, साईडला बिल्डिंग्स आहेत आणि त्या साईडला परत चालण्यासाठी पाथवे आहे. तर यार इन्फ्रास्ट्रक्चर जबरदस्त आहे इकडे. यार एक गोष्ट मानावी लागेल की एवढे सगळे सँक्शन्स आहे या कंट्रीवरती, तरी पण यार यांनी एवढं डेव्हलप करून ठेवलंय सगळं की म्हणजे विचार करा तुम्ही, ज्या कंट्रीवरती एवढे जास्त सँक्शन्स लागलेले आहेत तरी सुद्धा ते जर कधी एवढं डेव्हलप करू शकतात. बघा ना तुम्ही, रोड बघा, बिल्डिंग्स बघा, साफसफाई बघा, स्वच्छता बघा. एक गोष्ट आहे की हां म्हणजे ट्रॅफिक नाही आहे इथे, ट्रॅफिकचे नियम नाही आहेत, पण तरीसुद्धा यार ती एक गोष्ट सोडली, तसे आपल्याकडे कुठे एवढे ट्रॅफिकचे नियम पाळतात यार. पण तुम्ही हे बघा ना, म्हणजे मशाद ही एकदम ईस्ट साईडला सिटी आहे, म्हणजे इथून दोन देशांच्या बॉर्डर एकदम जवळ आहेत, तरी पण ह्या सिटीला म्हणजे बॉर्डर टाऊन असूनसुद्धा त्यांनी ह्या सिटीला एवढं जास्त डेव्हलप केलेलं आहे. हे बघून यार मी थोडा शॉक झालो आहे की एवढे सँक्शन असूनसुद्धा जर कधी त्यांनी एवढं चांगलं डेव्हलप केलेलं आहे याला, म्हणजे मशादला, जर कधी ह्या कंट्रीवरती सँक्शन्स नसते तर किती जास्त डेव्हलप झाली असती कंट्री, है ना. जबरदस्त आहे यार.
तर मित्रांनो, परत एकदा स्नॅप केली आहे मी काउन्सुलेटला जाण्यासाठी आणि इथून निघतोय आता परत अफगाण काउन्सुलेटकडे. तिकडे गेल्यावरती जवळ एखादं रेस्टॉरंट किंवा हॉटेल बघू, काहीतरी खाऊ, कारण की आता पोटामध्ये आग लागली, आग लिटरली, आणि भूक लागली आहे मला. तर बघू तिकडे गेल्यावरती काय मिळतं आपल्याला खायला. बाकी माझ्यासोबत ड्रायव्हर साहेब आहेत मस्त आणि हिंदी छान बोलतात ते आणि त्यांना बॉलिवूड जास्त माहिती आहे. सलमान खान, शाहरुख खान, अमिताभ बच्चन,
अमिताभ बच्चन, सलमान खान, शाहरुख खान, श्रीदेवी, श्रीदेवी,
हा ऐश्वर्या राय, श्रीदेवी, शोले, शोले <laughs>
शोले, शोले, शोले film, Sholay.
film, Sholay film, Sholay picture इथे जवळपास सगळ्याच लोकांनी बघितलं आहे.
عاشق शाहरुख खान व सलमान खान.
शाहरुख खान, सलमान खान, <laughs>
अव्वल शाहरुख खान, बाद सलमान खान.
पहिले शाहरुख खान, म्हणजे सगळ्यात पहिले शाहरुख खान, दुसऱ्यांदा सलमान खान अँड तिसऱ्यांदा अमिताभ बच्चन.
अमिताभ बच्चन, अमिताभ बच्चन.
<laughs> धन्यवाद, तशक्कुर. <laughs> तर मित्रांनो, फायनली पोहोचलो मी इकडे, जवळपास आहे मी काउन्सिलेटच्या, पण मला लागली भूक, तर एका छोट्याशा कॅफेमध्ये आलो आहे. असा छोटासा कॅफे मस्त. बस माहीत नाही मला काय ऑर्डर केलं आहे, कारण इथे थोडासा इंग्लिशचा प्रॉब्लेम आहे, तर थोडंसं लँग्वेज बॅरियर आहे. मी त्यांना सांगितलं की बीफ आणि पोर्क सोडून जे काय असेल तुमच्याकडे ते आणा, चिकन असेल, अंडा असेल, व्हेज असेल, what ever it is खाऊन घेईल, कारण की मला लागली जोरात भूक. तर पहिले खातो आता पद्धतशीर आणि मग जाऊ काउन्सिलेटला. एक्झॅक्ट 2 वाजता बोलवले त्यांनी. मी ॲक्च्युली तिथूनच जाऊन आलो आत्ता. जसं मी गेलो तिथे ऑफिसरकडे, तिथे VIP room आहे ॲक्च्युली. गेलो ऑफिसरच्या तिथे, त्यांनी बघितलं मला, लांबून असा करतोय, दो दो, म्हणजे ठीक आहे चल 2 वाजता जाऊ, काय नाही, तो 2 मिनिटाचा रस्ता आहे. पण बस तंगडा जाम झाला यार आज, पाय दुखत आहेत खूप, बरंचसं चालणं झालं आहे, त्याच्यामुळे बऱ्यापैकी एक्झॉस्ट झालो आहे. मित्रांनो, फायनली आपलं जेवण आलेलं आहे. जेवण म्हणजे तर ब्रेकफास्टच आहे हा, थोडा हेवी आहे, रॅप आहे हा मोठासा, चिकनचा आहे, मला चिकन दिसतंय याच्यामध्ये, चिकनचाच आहे. सोबत एक सॉस आहे आणि एक फंटा घेतला आहे मी. तहान लागली यार, तशी पाण्याची बॉटल आहे माझ्याकडे, पण एक फंटा घेतली आहे. हो, जे व्हायचं होतं तेच झालं राव. व्हिसा मिळाला आहे आपल्याला फायनली भाई, अफगाणिस्तानचा व्हिसा मिळाला आहे आपल्याला. मला नव्हतं माहिती की मिळेल नाही मिळणार, I don't know. Finally मिळाला आपल्याला व्हिसा. बरीचशी प्रोसेस होती त्याच्यामध्ये. मी आता इथे आहे मशादला. मशादपासून Persian cat. मी आहे इथे आता मशादमध्ये. मशादपासून अफगाणिस्तानची बॉर्डर आहे एक 200 किलोमीटर, एक 3-3.5 तासाचा रस्ता आहे फक्त. मी म्हटलं यार एवढं जवळ आलेलो आहे आपण आणि परत परत यार चान्स भेटणार नाही आपल्याला. माझ्याकडे तजिकिस्तानचा विजा पण आहे, तर मी असं डिसाईड केलं की जर इथे आपल्याला विजा मिळाला अफगाणिस्तानचा, ॲक्च्युली काय आहे की अफगाणिस्तानचा विजा ऑन अरायवल आहे, तजिकिस्तानच्या मार्गे जर तुम्ही एंट्री केली ना अफगाणिस्तानला तर तुम्हाला तिथे विजा नाही लागत, तुम्हाला तिथे विजा फ्री एंट्री मिळते इंडियन पासपोर्ट होल्डरसाठी. पण जर तुम्ही इराणमधून एंट्री करत असाल ना तिकडे, तर तिथे तुम्हाला विजा ऑन अरायवल नाही आहे, तिथे तुम्हाला विजा घेऊन जावा लागतो आणि तो पण स्टिकर विजा आहे, कारण त्यांच्याकडे ई विजा वगैरे अशी कुठलीच फॅसिलिटी नाही आहे. पण मी काही व्हिडिओज बघितले होते तर त्याच्यामध्ये बरेचसे जे इंडियन्स आहेत त्यांना फ्री ऑफ कॉस्ट विजा मिळाला होता. तर मग मी डिसाईड केलं की इथल्या काउन्सिलेटमध्ये जाऊ, इथे जाऊन विचारू त्यांना की असं असं आहे, मला एंट्री करायची अफगाणिस्तानमध्ये, तर मला विजा द्या फ्री ऑफ कॉस्ट. <laughs> तर मी गेलो, त्यांना सांगितलं, तर ते म्हणे की आता सध्याची कंडिशन थोडीशी वेगळी आहे. जसं की तुम्हाला पण माहिती आहे की सध्याची कंडिशन खरंच थोडीशी वेगळी आहे, कारण की मी सध्याच्या सिच्युएशनमध्ये ट्रॅव्हल करतोय, इथे थोडासा टेन्स सिच्युएशन आहे अफगाणिस्तान आणि पाकिस्तानच्या दरम्यान, तुम्ही न्यूजमध्ये बघितलंच असेल. तर त्याच्यामुळे मे बी थोडंसं स्ट्रिक्ट केलं आहे त्यांनी आणि जे फ्री विजाची कन्सेप्ट होती ती तात्पुरती त्यांनी बंद केली आहे असं मला वाटतंय. I don't know, I am not sure about it, पण मे बी असं होऊ शकतं. खूप पोलाईट होते ते, त्यांनी मला म्हणजे असं इन्सिस्ट करायचा प्रयत्न केला की सध्या नाही मिळू शकत तुम्हाला फ्री एंट्री, तुम्हाला म्हणजे स्टिकर विजा घ्यावा लागेल. आणि जे इराणियन आहेत ना, इराणियन पासपोर्ट होल्डर्स आहेत ना, त्यांच्यासाठी $150 फी आहे. ती सगळ्यात लोएस्ट फी जी आहे ना त्यांची <laughs> विजाची, ती इंडियनसाठी $120. तर फायनली मी $120 पे केले आणि मी विजा घेतला अफगाणिस्तानचा. ठीक आहे, परत परत चान्स भेटणार नाही आहे, तर बघू, जवळ आलेलो इतक्या तर म्हटलं जाऊन येऊ, एकदा चक्कर मारून येऊ, काय आहे काय नाही आहे ना, बघून येऊ खरंच काय वातावरण आहे. जे आपल्याला न्यूजमध्ये बघायला मिळतं तेच सगळं आहे की काही वेगळं आहे. तर फायनली विजा मिळालेला आहे आणि आजपासून तो व्हॅलिड आहे 3 महिन्यापर्यंत. 3 महिन्याची व्हॅलिडिटी मला मिळालेली आहे आणि त्याच्यामध्ये 1 महिना मी तिथे स्टे करू शकतो. आज रात्री मी इथून निघणार आहे तेहरानसाठी. मी बस बुक केलेली आहे रात्रीची, नाईट बस आहे, स्लीपर बस, आणि सकाळी ती पोहोचेल 8:30-9 वाजता. तर पुढचा जो व्हिडिओ येणार आहे ना तो मशाद टू तेहरानच्या ट्रॅव्हलचा येणार आहे, तर व्हिडिओ चुकवू नका. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. चॅनलला जर कधी नवीन असाल ना तर चॅनलला सबस्क्राईब करा. माझ्या माहितीप्रमाणे खूप कमी मराठी ट्रॅव्हल चॅनल्स आहेत आणि मी जसं ट्रॅव्हल करतोय ना सध्या की एकदम ऑफबीट ट्रॅव्हल करतोय, सिच्युएशन पण फार वेगळी आहे, तर अशा कंडिशनमध्ये मी ट्रॅव्हल करतोय. तर तुमच्या आपल्या हक्काच्या या मराठी चॅनलला सपोर्ट करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकनला पण प्रेस करा.
इंस्टाग्रामवर जर मला फॉलो नसेल करत तर इंस्टाग्रामवरती जा, इंस्टाग्रामवरती मला फॉलो करा. सिरीजला शेवटपर्यंत फॉलो करा, कारण की iran सिरीज जबरदस्त होणार आहे. याच्यामध्ये तुम्हाला भरपूरशा गोष्टी बघायला मिळणार आहेत आणि पुढची जी आपली कंट्री आहे ती तर खूपच जास्त एक्साइटिंग राहणार आहे, एक्साइटिंग, इंटरेस्टिंग आणि ॲडव्हेंचरस राहणार आहे. तर व्हिडिओ बिलकुल चुकवू नका. आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. भेटतो तुम्हाला पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye from Mashhad, Iran.